तुमचा विवाह झाला, तुमची गाठ सुटली आणि तुम्ही पळत जातात, गळ्यात पडून रडतात. ज्यांच्या गळ्यात पडून रडतात त्यांच्याजवळ तुमचा बाप नसतो. तो कुठेतरी एकटाच मंडपाच्या खांबाला पाठ टेकून दोन्ही गुडघ्यात मुंडकं घालून एकटाच रडत असतो. तुम्हाला मामा मामी काका काकू सगळे सापडले, तुमचा बाप नसल सापडला. दोन चार माणसं त्याला धरून आणतात. आता मात्र ज्या वेळेला मुलगी पाहते ना, राहवत नाही दादा, पळत सुटते आणि जाऊन कडाडून गळ्याला मिठी मारते. अशी घट्ट मिठी बसते ना, मिठी सुटत नाही. ढोरागोरासारखा बाप रडतो. ढेकळावर पाणी पडल्यावर ढेकूळ कसा विरघळतो, ती स्थिती त्या बापाची झालेली असते. चार चार माणसं मिठी सोडतात, मिठी सुटत नाही. प्रेम प्रीतीचे बांधणे ते ना तुटे काही केले. आता तुमची मिठी सुटल्या जाते. तुम्ही गाडीत बसल्या, हळूहळू गाडी सुरू झाली, तुम्ही निघाल्या सासरी जायला. इथलचा प्रसंग फार वाईट आहे. प्रत्येक बापाच्या जीवनात हा दुःखाचा प्रसंग आहे. तो बाप तुमच्या गाडीकडे नाही पाहत, उलट्या दिशेला तोंड करून उभा राहतो. नाही पाहू शकत तो मुलगी सासरी जाताना. काय आठवलं कुणास ठाऊक, गरकन फिरला, सुरू झालेल्या गाडीला थाप मारतो, गाडी उभी राहते. आज तुमच्या बाजूने नाही येत गड्या तुमचा बाप, त्यानं बाजू बदलली, जावयाच्या बाजूने जातो. काच खाली होते. तुमचा बाप कधी झुकला नाही कुणापुढे, कधी त्याने असे हात जोडलेले नाही कुणापुढे, पण आज तुमच्या करता बहिणीनो तुमचा बाप जावया पुढं स्वतःला झुकून घेतो आणि असे हात जोडतो, सांगतो जावई बापू, काळजाचा तुकडा तोडून तुमच्या हातात दिला राव. फारसं कळत नाही बरं का तिला अजून, नाही लाडात वाढवलेलं आहे. जर एखादी चूक झाली तिची, जावई बापू तिची नाही बरं का, तिच्या बापाची समजत जायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. हा तिचा बाप तिच्याकरता तुमच्या पुढं कायमचा झुकलेला राहील, याचं नाव बाप आहे. अरे तुमच्याकरता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून घेतो ना, त्याचं नाव बाप आहे. कसं विसरता तुम्ही? तुम्ही दिवाळीच्या सणाला जर गेल्या, तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात तुमचा बाप जिवंत आहे. अरे एकदा का माहेरातला बाप गेला की समजायचं आता हक्काचा उंबरा नाही राहिला आपल्याला चपला सोडायला. बाप असताना तुम्ही मुलगी आहात, बाप गेला की मुलगी नाही, तुम्ही तिथलच्या पाहुण्या होतात. एवढा मोठा अधिकार बाप असताना.
दिवाळीचा सण आला, सगळ्यांना कपडे करतो, त्याचं नाव बाप आहे. बाजारात जर गेला तर नातवाच्या मापाचे कपडे घेईल, म्हातारीच्या मापाचं लुगडं आणील, सुनाला साडी घेईल, नातवांना कपडे करील, मुलांना कपडे आणील, स्वतःच्या मुलीला तर पैठणी आणतो. कुठून आणतो त्याचे त्याला माहिती पैसे. ऐका ना जरा, इथं निरीक्षण करा. एक सगळ्यांना कपडे आणतो, सगळ्यांची दिवाळी सजवतो, पण दिवाळीच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहतो, त्याचं नाव बाप आहे. कसं विसरता? गाठोडं सोडलं गड्या. सगळ्यांना कपडे पाहिजे. आणि तुम्ही विचारा बरं तुमच्या बापाला, तुमच्याकरता काही आणलं नाही का? तो काय सांगतो मुलीला माहिती का? खरं सांगू का तायडे, माझ्या बापाची कापडच नव्हती का? सांगत असताना अश्रूचे दोन थेंब टपकन कपड्यावर पडावे आणि मुलीनं म्हणावं की सगळ्यांची दिवाळी सजवत असताना माझा बाप फाटक्या कपड्याचा राहिला. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना मला कस तरी होत या, बाप डोळ्यात बघताना माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाखतो या, खमीस खवाटी फाटली सुई दोऱ्यान शिवलेलं माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जत्रत जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करेल ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमाळ्याला विकीन, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला.
असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला. जीवनामध्ये आपले आईबाप आपली काशी असते. माय बापे केवळ काशी, तेने नवजावे तीर्थाशी. सकळ तीर्थाची धुरे आणि जी एका माता पितरे झाली शिवा.